आमच्या घरामध्ये मी पहिला शिकलेलो आहे 10वीच्या पुढे. जो मला म्हणजे एवढं पण माहिती नव्हतं की सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन आणि सिव्हिल इंजिनिअरिंग वेगवेगळं असतं.
तुम्ही काही स्वप्न भरकटले होते का?
मी ठरवलं की 2021 पासून प्रिपरेशन करत होतो. प्लॅन बी पण काही नव्हता आणि रिझल्ट लवकर लागत नव्हतं, त्यामुळे एक डिप्रेशन आलं होतं मला. खचून गेलतो मी पण, आता काय करायचं, होते की नाही, म्हणजे खूपच म्हणजे असं वाटायचं की ग्रुप क ड म्हणजे कोणती तरी नोकरी असावी. नाही सिलेक्शन झाले की तो पुण्यामध्ये ऐश करत होता. आता मुलं जास्त काय करतात की मी हे पण करेन, ते पण करेल, ह्या रेफरन्स बुक, तो रेफरन्स बुक, आणि त्यामध्ये भरकटत जाते. तसं मी काय केलं, ते एक लिमिटेड क्वेश्चन घेतलेले, पण तेच अगेन अगेन सॉल्व्ह करत होतो.
नमस्कार, मी kiran nimbhore आणि आपण पाहताय वास्तव कट्टा. राज्यसेवा 2023 मधून आपल्या सर्वांना माहिती आहे की अभियांत्रिकी सेवेची डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननी पहिली एक्झाम झाली आणि त्या एक्झाममधून 16व्या क्रमांकाने उत्तीर्ण होऊन असिस्टंट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून ज्यांची निवड झाली असे Shubham Shinde सर आपल्यासोबत आहेत. सर, वास्तव कट्ट्यावर आपलं खूप खूप स्वागत. खरं तर सरांविषयी सांगायचं झालं तर तुम्ही BE सिव्हिलमधून केलेलं आहे, त्याच्यानंतर तुम्ही IIT मुंबईमधून पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा देखील केला आहे.
Thank you sir.
म्हणजे तसं पाहिलं तर IIT बॉम्बेचे जे काही विद्यार्थी आहेत किंवा IIT कुठली असेल, हे असेच कुठेतरी वेगवेगळ्या जागेवरती वेगवेगळ्या पदांवरती गेलेले दिसतात. वास्तव कट्ट्यावरती पण भरपूर IIT मुंबईचे विद्यार्थी येऊन गेलेले आहेत. खरं तर तुमचं मला वाटतं टाउन प्लॅनिंग असिस्टंट म्हणून देखील सिलेक्शन झालेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु एक IITचा विद्यार्थी स्पर्धा परीक्षेकडे येतो आणि स्पर्धा परीक्षेतून यश मिळवतो, हे काय आता नवीन नाही आहे. भरपूर इंजिनियर स्पर्धा परीक्षेत येत आहेत, भरपूर डॉक्टर देखील स्पर्धा परीक्षेत येत आहेत. आणि जो काही पूर्वीचा पायंडा होता, कला शाखेतीलच विद्यार्थी स्पर्धा परीक्षेकडे असायचे, तर तुम्ही मोडून काढले, तर तो भाग वेगळा आहे. तुम्ही BE engineering केलं, त्याच्यानंतर IIT मुंबईमधून तुम्ही डिप्लोमा देखील केला ग्रॅज्युएशन नंतर. काय नक्की स्पर्धा परीक्षा द्यायचं का ठरवलं होतं
म्हणजे स्पर्धा परीक्षा देणं हे आधीच ठरवलेलं होतं मी.
आधी? म्हणजे
लहानपणापासूनच म्हणजे माझ्या घरचं असं वातावरण होतं की माझ्या वडिलांना, काकांना काही त्या टाईमच्या सिच्युएशनमुळे शिकता आलं नव्हतं.
बर
पण मला जेव्हापासून कळते तेव्हापासून माझे काका, जॉईंट फॅमिली आहे माझी, त्या काकाने माझ्या मनावर म्हणजे लहानपणापासूनच ऑफिसर व्हायचं, कोणता व्हायचं माहीत नव्हतं, पण ऑफिसर व्हायचं एवढंच लहानपणापासून सांगितलेलं होतं. मग जसं जसं कळत गेलं, जसं जसं पुढे जात गेलो, आमच्या घरामध्ये मीच पहिला शिकलेलो आहे, 10वीच्या पुढे जो शिकला आहे तो मीच आहे.
बर
सो म्हणजे मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन असंच गेलो, घेतलं आणि नंतर मग मला समजलं की सिव्हिल इंजिनिअरिंगमधूनच एक्झाम देता येते, मग आपल्याला गव्हर्नमेंटच ऑफिसर व्हायचं आहे. आणि सिव्हिलमध्ये आवड पण निर्माण झाली होती मला. युनिव्हर्सिटीमध्ये पण मी रँकर होतो आमच्या सोलापूरच्या.
बर
सो टेक्निकलची मला आवड तयार झाली होती आणि जे काय करायचं ते यामध्येच करायचं असं मी ठरवलं होतं. सो मी म्हणजे प्रिपरेशन स्टार्ट केली MPSCची.
अच्छा, म्हणजे तुम्हाला हे देखील माहित होतं की सिव्हिलमधून तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करू शकता, त्यामुळे तुम्ही सिव्हिलकडे गेलात.
हो. नाही, माहिती नव्हतं. म्हणजे कसं होतं, मला पहिल्यांदा समजले म्हणजे गव्हर्नमेंट एक्झाम द्यायची तर सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन UPSC.
अच्छा,
मग तेव्हा मला म्हणजे एवढं पण माहिती नव्हतं की सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन आणि सिव्हिल इंजिनिअरिंग वेगवेगळं असतं.
ओके,
मला वाटलं की हे सिव्हिल म्हणजे तेच सिव्हिल आहे आणि आपल्याला तिकडे फायदा होईल म्हणून मी घेतलं होतं. बट मला नंतर समजलं की सिव्हिल इंजिनिअरिंग वेगळं असतं.
क्या बात आहे. पण चला, काहीतरी कुठेतरी तुम्ही सिव्हिलमध्ये घुसले.
हां.
बरं, तुम्ही सांगितलं की बऱ्यापैकी तुम्ही ज्यावेळेस म्हणले की घरचं वातावरण असं होतं, मला असं वाटलं की घरचं वातावरण होतं म्हणजे घरामध्येच अशी पार्श्वभूमी होती की कुणीतरी सरकारी अधिकारी असतील त्याच्यामुळे तुमचं स्वप्न होतं. मग ज्यावेळेस कधी कळलं तुम्हाला हे सिव्हिल आणि ते सिव्हिल वेगळे?
हां, मग सिव्हिल इंजिनिअरिंगला आल्यानंतर एक स्वप्नील पाटील सर म्हणून एक सर होते. ते मग त्यांनी सांगितले की गेट एक्झाम आहे असते, IITला जाता येते किंवा आपले MPSCचे एक्झाम्स असते. मग मी तेव्हा त्यांना म्हणलं की मी सिव्हिल इंजिनिअरिंगमधून म्हणजे UPSC करायचे. तर ते म्हणले सिव्हिल इंजिनिअरिंग एक ऑप्शनल सब्जेक्ट ठेवू शकतोय, बाकी काय ह्याचं म्हणजे तुला तिथं फायदा नाही आहे. मग तेव्हा मला समजलं की फक्त जे मला आधी सांगत होते की सिव्हिल असतंय तिकडे, ते फक्त एक सब्जेक्ट असतोय ना की पूर्ण स्टडी असतोय.
अच्छा, मग हे घरच्यांना माहिती होतं?
हां, घरच्यांना म्हणजे माझे वडील शेतकरी आहेत, काका पण शेतीच करतात माझे. त्यांना मग फक्त एवढंच होतं की त्यांचं सरकारी क्लास 1 अधिकारी झाला पाहिजे. मग ते तो कोणता अभ्यास करतोय काय म्हणजे त्यांना एवढं माहिती पण नव्हतं आणि मी पण म्हणजे कधी एक्सप्लेन नाही केलं की हे करायचं. ते फक्त शिकतंय, चांगलं शिकतंय, शिकत आहे एवढंच होतं.
अच्छा, पण बऱ्यापैकी आपण पाहतो की जसं वय वाढतं तशी स्वप्न बदलत जातात.
हां, बरं.
कारण लहानपणी आपल्याला 10वीतून 11वीत गेलं की विचारतात काय व्हायचंय, आपण म्हणतो मेडिकल इंजिनियर, काहीतरी एक स्वप्न असतं. 12वीत गेल्यावर स्वप्न बदलतं, ग्रॅज्युएशनला परत वेगळं स्वप्न असतं. तसं तुमचं स्वप्न, तुम्ही एकतर तुम्ही BA civil केलं, त्याच्यानंतर तुम्ही IIT मुंबईला पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा केला.
पोस्ट ग्रॅज्युएशन.
तुम्ही काही स्वप्न भरकटले होते का?
नाही नाही, माझी 2024ला मेन्स झाली आणि मी MPSC 2023ची मेन्स झाली आणि नंतर मी असंच म्हणजे गेटची एक्झाम फॉर्म भरलेला दिले आणि त्यामध्ये माझी चांगली रँक आली होती आणि मला मग IIT Bombay भेटत होतं.
बरं, कशाची मेन्स ही? अच्छा, ओके, हां, अच्छा
मग मी ठरवलं की 2021 पासून प्रिपरेशन करत होतो, प्लॅन बी पण काही नव्हता आणि रिझल्ट लवकर लागत नव्हतं, त्यामुळे एक डिप्रेशन आलं होतं मला की म्हणजे हे नाही झालं. डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम असल्यामुळे काहीच माहीत नव्हतं की किती मार्क्स पडतील किंवा काय होईल. जेव्हा रिझल्ट येईल तेव्हाच फर्स्ट रँक पण येऊ शकते किंवा आउट ऑफ लिस्ट पण असू शकते. मग काय करायचं, तर मी ठरवलं की IITमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर एक प्लॅन बी पण राहील माझ्याकडे, म्हणून मग IITला ॲडमिशन घेतलं होतं मी.
अच्छा, म्हणजे तुम्ही दोन्ही साईडने सेफ होत होते.
हां
म्हणजे तुमचा प्लॅन बी पण तुम्ही तयार करत होते आणि एका बाजूला स्पर्धा परीक्षेची तयारी करत होते. खरं तर आजच्या काळात हे गरजेचं आहे आणि ते विद्यार्थ्यांनी करणं गरजेचं आहे, परंतु अर्थात आत्ताच ते समजत नाही.
हां,
आपण म्हणतो ना की ठेच लागल्याशिवाय शहाणपण येत नाही, ती गोष्ट आहे.
शहाणा होत नाही.
पण तुम्ही लवकर शहाणे झाले होते आणि त्या सिव्हिलच्या एका शब्दामुळे तुम्ही सिव्हिलकडे गेले आणि तुमचा प्लॅन बी तयार झाला अर्थातच. पण कसं असतं, ज्यावेळेस तुम्ही 2021 पासून तयारी करत होते आणि ग्रॅज्युएशन पण तुमचं 21 मध्येच झालं होतं, तुमच्याबरोबरचे जे काही विद्यार्थी असतील, तुमचे मित्र असतील, कदाचित त्यांना चांगल्या पगाराची नोकरी पण मिळाली असेल.
हो.
त्यावेळेस घरून किंवा तुम्हाला असं कधी वाटलं नाही का, अरे 21 गेलं, 22 गेलं, 23 गेलं, 24ही चाललंय, अजूनही रिझल्ट नाही, शेवटी 25ला तुमचा रिझल्ट आला, पण मधल्या 4 वर्षात असं कधी वाटलं नाही का?
म्हणजे 2021ला काय झालं, मी प्रिपरेशन करायला आलो आणि लगेच माझं म्हणजे प्रिलिम्स क्लिअर झाले 2-3 महिन्यामध्ये, मेन झाली, इंटरव्ह्यू झाला.
ओके,
त्यामुळे म्हणजे तेव्हा काय वाटलं नाही, फुल कॉन्फिडन्समध्ये होतो. पण काय झालं, 21ची माझं इंटरव्ह्यू फायनल लिस्टमध्ये नाव नाही आलं आणि त्या 21ची मेन्स आणि 22ची प्रिलिम्स सोबत होती, 22ची पण गेली. मग नंतर तरी पण जोमाने 23 म्हणजे आपला स्टडी चांगला, आपण पहिल्या अटेम्प्टमध्ये इंटरव्ह्यूपर्यंत गेलो म्हणून केलं. पण जेव्हा 23चा रिझल्ट लागे ना, तेव्हा असं म्हणजे खचून गेलतो मी पण, आता काय करायचं, होतंय की नाही, म्हणजे खूपच म्हणजे असं वाटायचं की ग्रुप क ड म्हणजे कोणती तरी नोकरी असावी, ह्या स्टेजपर्यंत म्हणजे आलतं माझं पण. म्हणजे आता सर्वांना वाटतं की हा तर फुल मोटिवेटेड असेल, ह्याला कधी म्हणजे अप्स अँड डाऊन्स आले नसतील. पण मला पण खूप आलते 23-24 मध्ये, म्हणजे 2-3 वर्ष झालं जॉब नव्हता. सोबतचे जे मित्र होते काय कॉन्ट्रॅक्टर झाले, काही जण चांगले म्हणजे चांगली पगार वाढत वाढत गेली. मग कधी कधी असं पण वाटायचं की जॉईन झालो असतो तिकडे कुठली तर कंपनीत, तर सुरुवातीला इनिशियली पॅकेज कमी भेटलं असतं, पण 2-3 वर्षानंतर वर गेलो असतो. पण तेच होतं की घरच्यांनी सांगितलेलं की तुला अजून 2-4 वर्ष लागले तरी आम्ही तुला म्हणजे सांभाळू, सगळं प्रोव्हाइड करू, पण ऑफिसर्स व्हायचं आपल्या म्हणजे घरामध्ये वगैरे कोण झालं नाही, एखादा तरी असावं आपल्या घरात. सो तेच मोटिवेशन होतं माझ्यासाठी.
तुमच्यापेक्षा जास्त जिद्द घरच्यांची होती.
हा, 100%.
म्हणजे कदाचित असंही म्हणता येईल की घरच्यांच्या पाठिंब्यामुळे तुम्हाला या सगळ्या गोष्टी, कारण प्रत्येकाला घरच्यांचा पाठिंबा असतोच, कुटुंबाचा पाठिंबा असतोच, परंतु बऱ्याच जणांचं असं असतं की शेजारी पाजारी किंवा तुमच्या एखादा मित्र चांगल्या नोकरीला असेल, पैसा कमवत असेल, गाडी बंगला होतो त्याचा सगळा, आणि आपण इकडे स्पर्धा परीक्षेत तयारी करत असतो, त्यावेळेस ते टोमणे ऐकायला मिळतात बऱ्याच जणांना, अरे तुझा तो मित्र तो काय करतोय, तू काय करतोय.
हो. बरोबर.
ते एक तुमच्या बाबतीत नव्हतं.
हां, म्हणजे घरच्यांचं काय नव्हतं, पण जेव्हा 2021ची इंटरव्ह्यू गेला त्या टायमाला असं काही जण बोलायचे की नंतरचा का जाणार नाही किंवा काय, पण ते घरच्यांचा म्हणजे विश्वास होता घरच्यांचा किंवा गावातील माझ्या काही असतील लोक, की सगळ्यांना वाटायचं की हा तर म्हणजे होईल अधिकारी, लहानपणापासून सिन्सिअर आहे, हार्डवर्किंग आहे.
नाही, कसं असतं समाजामध्ये 4 लोक असतातच बोलणारे, आणि ते नसतील तर ती ताकद पण मिळत नाही.
हो. बरोबर.
ते खरं तर बुस्टर डोस असतो, ते 4 लोक जे असतात ना समाजातले किंवा समाज, तो बुस्टर डोस असतो.
हा.
आता ह्या सगळ्या गोष्टी होत होत्या तुमच्या, आणि तुमची जी काही एक्झाम झाली, ज्यावेळेस तुम्हाला कळलं की आपली मुख्य परीक्षा ही डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननी होणार आहे, त्यावेळेस काय भावना होती?
हा डिस्क म्हणजे पूर्ण सुरुवातीला तर असं समजलं तेव्हा हताश झालो मी, का तर माझ्याकडे जे मोटिवेशन होतं ते होतं की मी पहिला प्री मेन्स इंटरव्ह्यू दिलेला आहे, मला म्हणजे सर्व एक बेसिक लेवल तर माझी कंप्लीट झालेली आहे, मला फक्त इम्प्रूव्हमेंट करायची आणि ते रिव्हिजन मी करेन. पण जेव्हा मला समजलं की डिस्क्रिप्टिव्ह झाले म्हणजे पूर्ण म्हणजे स्टेट ऑफ माइंड पूर्ण चेंज करायची गरज होती मला, की जेव्हा आपण फक्त ऑब्जेक्टिव्हला कसं असतं की थोडेफार फॉर्म्युलेज असतात, पाठ करून सॉल्व्ह करू शकतो 1-2 मिनिटमध्ये नेक्स्ट नेक्स्ट क्वेश्चन. पण इकडं कसं होतं, पूर्ण मोठमोठे एक्झाम्पल सॉल्व्ह करायला लागत होते आणि स्टडी वाढलेला होता. आणि दुसरी गोष्ट, रायटिंग स्किल माझं आता 2021 नंतर रायटिंगचं काही प्रॅक्टिस नाही, हे नाही. 3 तासामध्ये 200 मार्कचा पेपर असतोय, तो तेवढा अटेम्प्ट झाला पाहिजे. मग हे सर्व म्हणजे पूर्णच नवीन, म्हणजे फर्स्ट टाइमलाच एक्झाम दिल्यासारखं, परत म्हणजे मागचा काय फायदा होणार नाही अशी स्टेज होती. सो 1-2 दिवस वाटलं मला. परत विचार केला की आता एक्झाम नवीन तर सर्वांसाठीच आहे आणि टेक्निकल तर बदलणार नाही, फक्त मला जे बदलायचं आहे ते माझं म्हणजे कसं सॉल्व्ह करायचं हे रिव्हिजन वगैरे मेथड एवढंच बदलावं लागणार आहे. सो मग मी चालू केला प्रिपरेशन, म्हणजे गव्हाने केले कुछ नाही असं स्थिती होती माझी.
अच्छा, पण ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना त्यावेळेस तुमचा टाउन प्लॅनिंगचा रिझल्ट आला?
हा नाही, माझा टाउन प्लॅनिंगचा रिझल्ट 2025 मार्चमध्ये आला.
ओके.
आणि तेव्हा म्हणजे जेव्हा मला आता महाराष्ट्रात 16वी रँक क्लास 1 पोस्ट मिळाल्यावर पण आनंद झाला नाही, त्यापेक्षा जास्त मला तेव्हा म्हणजे ती ग्रुप बीची पोस्ट होती, पण खूप आनंद झाला होता, का तर एक स्ट्रेस रिलीफ म्हणून तो पोस्ट होती माझ्यासाठी.
ते लहानपणापासूनचं स्वप्न आणि घरच्यांनी दाखवलेलं स्वप्न पूर्ण झालं होतं त्यावेळेस.
हा, म्हणजे शासकीय अधिकारी झालतो मी.
अच्छा, आणि त्यावेळेस काय कुटुंबाच्या काय भावना होत्या त्यावेळेस?
हा, म्हणजे घरचे घरचे पण खूप खुश झाले, का तर 2-4 लोक त्यांना पण विचारणारे होते ना, किती दिवस झालं करतोय, 3 वर्ष झाली, 4 वर्ष झाली, होतंय नाही होतंय. आणि गावाकडे आपल्याकडे म्हणच पडले की नाही सिलेक्शन झालं की तो पुण्यामध्ये ऐश करत होता असं बोललं जातं. सो काहीतरी झालाय म्हणजे खूप खुश होते ते. म्हणजे रात्रभर आई वडील तर झोपले नव्हते माझे. मी मुंबईमध्ये IIT मध्येच होतो, माझा रिझल्ट लागला तेव्हा. पण मला माझ्या बहिणीने सांगितले की पप्पा मम्मी रात्रभर झोपलेच नाहीत.
बरं, नाही, त्यांच्याही डोक्यात असेल कोणाकोणाला काय काय उत्तरं द्यायच्यात आता. नाही, अर्थातच समाज आई वडिलांना बोलत असतो, कोणी काळजीपोटी बोलत असतं, कोणी उपहासात्मक बोलत असतं. समाज हे तुम्हाला सांगितलं चार लोक ते बोलणारे असले पाहिजे. अर्थात तेच एक बुस्टर डोसचं काम करत असतात. ज्यावेळेस तुम्हाला कळलं की एक्झाम डिस्क्रिप्टिव्ह आहे, कशा पद्धतीने तयारी केली त्याची?
हा, मग डिस्क्रिप्टिव्ह आहे त्या टाइमला मी सिलेबस तर बघितला, सिलेबस सेम होता. फक्त मग मी काय केलं, प्रिव्हियस इयर क्वेश्चन 2012च्या आधी डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम होत होते, तर मी काय केलं की पहिले प्रिव्हियस इयर सगळे क्वेश्चन घेतले, ते चेक केले मी की प्रिव्हियस इयर अनालिसिस केले की कसे.
डिस्क्रिप्टिव्हचे?
हा, डिस्क्रिप्टिव्ह 2012च्या आधी डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम.
अच्छा, 2012चे आधी. ओके, हो,
हा, 12च्या आधी 97-98 साली काही 75चा पण एक म्हणजे क्वेश्चन पेपर आम्हाला गावलेला होता.
कुठे भेटला?
एक बुक होतं प्रिव्हियस इयरचं, म्हणजे ते सांगलीमध्ये एका म्हणजे एक बुक होतं त्या म्हणजे काढलेलं होतं त्यांनी, आणि ते 2012साठी काढलेलं होतं.
हां, ओके,
मग ते सर्च करून करून आम्ही शोधून ते म्हणजे 300-400 रुपयेच बुक असेल, पण ते 2000 रुपयाला आम्ही घेतलेलं होतं. म्हणजे एवढं सगळे करून म्हणजे PYQ question जास्त भेटतील का, तर कसा पेपर येईल काहीच माहीत नाही ना.
क्या बात है.
आणि PYQ आहे हेच आपल्यासाठी सगळ्यात मोठा सोर्स असतोय.
सो मग असे PYQचे सगळे क्वेश्चन पेपर गोळा केले, मग सिलेबस सोबत कम्पेअर केले की काय काय करावं लागते, कशावर जास्त इम्पॉर्टन्स आहे, आणि त्यानुसार ते सॉल्व्ह करत त्या रिलेटेड स्टडी करत गेलो.
ओके, मग त्यासाठी काय त्या पुस्तकाच्या व्यतिरिक्त कुठलं मटेरियल वापर?
हा, PYQ पहिले सॉल्व्ह केले, नंतर UPSCची जी इंजिनिअरिंग सर्व्हिसेस असते ती पण डिस्क्रिप्टिव्ह होते. मग त्याचं पण एक previous year solve question paper जे एक मेडीज अकॅडमी त्यांचं असतंय ते घेतलेलं, तो आणि हा सोर्स एवढे सॉल्व्ह केले, फक्त मी जास्त वेळा सॉल्व्ह केले. म्हणजे हा, मी टेस्ट भरपूर दिली त्या, म्हणजे माझ्या जे सक्सेसचं काय म्हणजे असेल रिझन का, तर पेपर 1ला मला 145 मार्क्स आहेत आउट ऑफ 200 आणि पेपर 2ला 96 आहेत.
अच्छा, मग ते लिखाणाची प्रॅक्टिस वगैरे? ओके,
तर म्हणजे पेपर 1ला जो मला चांगले मार्क्स आले त्याचं एकच रिझन होतं की मी खूप प्रॅक्टिस केली, ते खूप म्हणजे 2, 3, 4 वेळा एकच एक्झाम्पल सोडवायचे. आता मुलं जास्त काय करतात की मी हे पण करेन ते पण करेल, ह्या रेफरन्स बुक तो रेफरन्स बुक, आणि त्यामध्ये भरकटत जाते. तसं मी काय केलं, ते एक लिमिटेड क्वेश्चन घेतलेले, पण तेच अगेन अगेन सॉल्व्ह करत होतो.
म्हणजे तुमचं टार्गेट होतं फिक्स.
हा, म्हणजे मला जेवढे येतंय त्याच्यातलं आलं की मी चुकणार नाही, का तर ॲक्युरसी मॅटर करते प्रॉब्लेम्समध्ये, आणि आपण लिमिटेड करायचं पण त्याच्यातलं आलं की सुटू द्यायचं नाही.
बरोबर
भले मग 100% पैकी 90% माझा सिलेबस कव्हर होईल, पण त्या 90%मध्ये 80% तर मार्क्स आले पाहिजे. असं नाही की 100% करून 50% वर येईल.
बरोबर बरोबर. 2021ला तुम्ही सुरुवात केली. 21 नंतर तुम्ही पहिलीच प्रिलियम दिली, पहिली मेन्स दिली, पहिला इंटरव्ह्यू दिला. त्याच्यानंतर तुम्ही 2022ची प्रिलियम पण पास नाही झाले.
हां
मग काय नक्की काय चुका होत होत्या अशा की पहिल्या एक्झामला तर मी असं नाही म्हणू शकत की काय चुका होत होत्या.
हां बरोबर,
अर्थात फायनल रिझल्ट आला नाही म्हणजे तुम्हाला कुठेतरी काहीतरी चुका जाणवल्या असतील तिथे.
हां बरोबर,
2022ला तुमचा रिझल्ट गेला, 2023ची तुम्ही एक्झाम ही पास झालात.
क्लिअर.
काय चुका होतात जनरली MPSC विद्यार्थ्यांच्या अशा?
MPSC सर्वात मोठी चूक माझी 2021ला झाली होती की मी टेस्ट दिली नव्हत्या.
बरं
म्हणजे तुम्ही किती स्टडी करता त्यापेक्षा तुम्ही त्या 3 आवरमध्ये किती जास्त एक्झिक्यूट करू शकता. जो सिलेक्शनच्या बाहेर पडतोय म्हणजे बाउंड्रीवर आहे आणि जो पहिला रँक आहे त्यांच्यामध्ये मला वाटतं की तोच डिफरन्स आहे की त्या 3 तासामध्ये जे करायला पाहिजे त्याची प्रॅक्टिस त्याने आधी केली नव्हती. नॉलेज दोघांना पण सेमच असणार आहे, तर ते एक्झिक्युशन त्या 3 तासात झालं नाही. मग ते 3 तासातल्या एक्झिक्युशनसाठी तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस टेस्ट दिल्या पाहिजेत, आणि ज्या की मी 2021ला दिल्या नव्हत्या. मला भीती वाटायची मार्क्स कमी पडले की मी डिमोटिवेट व्हायचो.
बरं
म्हणजे मला सर वगैरे माझे जे स्वप्नील सर म्हणलो, रोहित बादवडे म्हणून एक मित्र होता, तो पण क्लास 1 ऑफिसर आहे, तो सांगायचा टेस्ट दे, पण त्या टायमाला मला समजत नव्हतं. आता मी जे सांगतोय ते पण जे पहिल्या टाइमला करते त्यांना पण असंच वाटणार की समजणार नाही जे मी त्या टाइमला चूक केली. पण नंतर मग एक अटेम्प्ट घ्यायला 2 केले की मग कळतं की ते बरोबर सांगत होते. मग तेव्हा मी मार्क्स कमी पडतील म्हणून दिले नाहीत टेस्ट, आणि ते बरोबर जे मिस्टेक एक्झाममध्ये करून आलो मी, सिली मिस्टेक्स, आणि ते सिलेक्शन घालवायला तेवढे 2-3 सिली मिस्टेक्स भरपूर असते.
बरोबर. बरं, ज्या वेळेस ह्या सगळ्या गोष्टी घडत होत्या तुमच्या कुटुंबाने तुम्हाला सगळी साथ दिली, सगळ्या गोष्टी झाल्या, पण 2021 ते 2025 हा जो कार्यकाळ होता त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःला कसं सर्व्हाइव्ह करत होता?
2021-22 मध्ये तर मी आनंदात होतो. 21ची म्हणजे प्रिलिम्स म्हणजे इंटरव्ह्यूमधून माझं सिलेक्शन नाही झालं तरी पण काय वाटत नव्हतं. पण 2023 पासून म्हणजे माझा पण कर्व जो पूर्ण असा टॉपला होता तो खाली खाली यायला चालू झाला होता की काय तर म्हणजे कोणती तरी जॉब भेटायला पाहिजे. म्हणजे इवन मी ग्रुप सी डीचं पण फॉर्म भरायला चालू केलं, जे की मी 2021-22ला बघत पण नव्हतो.
आता नोकरी पाहिजे होती.
हा, पण आता असं झालं की मला काही पण करून नोकरी पाहिजे, का तर 3-3 वर्ष रिझल्टच लागेना एका एक्झामचा. आणि म्हणजे अशी स्टेज आली की मी गावाकडे जायचं पण बंद केलं. इवन मी 2024च्या दिवाळीला, 2025च्या दिवाळी, 24च्या दिवाळीमध्ये घरीच गेलो नव्हतो. का तर लोक विचारत होते, साहेब कुठंपर्यंत आला रिझल्ट आपला. मग मी जर त्या बारेने सांगायचो की होईल महिन्याभरात, 2 महिन्यात, पण तो महिना काही येतच नव्हता. का तर एक वर्ष कंप्लीट माझं मेन्सच्या रिझल्टच गेलं होतं.
ओके. तर आता नवीन विद्यार्थी भरपूर, तुमचं सिलेक्शन झाल्याच्या नंतर भरपूर असे पालक असतील की जे त्यांच्या विद्यार्थ्यांना किंवा त्यांच्या पाल्यांना तुमच्याकडे घेऊन येत असतील आणि त्याला याला पण आता अधिकारी करायचं आहे, असे कोणी येतात?
हा, खूप येतात.
काय सांगता तुम्ही त्यांना?
मी त्यांना हे सांगतो की काही जण असे आहेत की ज्यांचे 5वी 6वीला मुलं आहेत आणि ते म्हणतात हे अधिकारी करायचं काय केलं पाहिजे. काही जणांच्या 11-12वीला आहे.
एक्झॅक्ट.
तर मी त्यांना एकच सांगतो की ह्याची डिग्री होऊ द्या, म्हणजे त्याला स्वतःला समजू द्या की त्याला स्वतःला काय करायचं आहे. तुम्ही 8वी 9वीच्या मुलाला म्हणला की मी याला हे करणार आहे आणि नंतर त्याला कळलं की त्यामध्ये आवडच नाही. त्या आता काही जणांना म्हणलं मी इंजिनिअरिंग करा आणि तिकडून एक्झाम द्या, आणि त्या मुलाला जर इंजिनिअरिंगमध्ये किंवा मॅथ्समध्ये आवडच नसेल, पण ते घरचे मग माझा ऐकून त्याला फोर्स करून म्हणजे तो जे करेल दुसऱ्या कशामध्ये तर बेस्ट करणार होता तो पण तो करणार नाही. सो मी त्यांना हेच सांगतो की त्यांची 12वी होऊ द्या, त्यांची 12वीपर्यंत एक बेसिक नॉलेज येतच मुलांना की आपल्याला काय केलं पाहिजे काय नाही. सो मी त्यांना एवढंच सांगतो की 12वीपर्यंत वेट करा, गडबड करू नका. काही जण असे आहेत की 9वीलाच म्हणतात की आमची मुलगी IITला घालवायची तर कोणता क्लास लावू, पण ते त्यांना स्वतःला पण समजत जातं ना जसं जसं मॅच्युअर होत जाईल. ते मी तेच सांगतो की 12वीपर्यंत होऊ द्या किंवा त्यांची डिग्री झाली त्यांना आपोआप कळत जातं काय केलं पाहिजे काय नाही. मी हे गाईड करू शकतो की तुम्हाला समजा काही पोरं MPSCचा स्टडी करतील त्यांना मी सांगू शकतो का तर ते ऑलरेडी त्या प्रोसेसमध्ये आहेत.
बरोबर. आलेले ते उतरले.
ह्या लहान मुलांना जर मी सांगितलं हे करा, GS करा, GK करा, त्यांना काय समजणार आहे, ते कसं करणार?
बरोबर. बरं, हे 8वी 9वी 10वीचे जे काही येतात पालक, त्यांना खरंच म्हणजे तिथून त्याच वयापासून सुरुवात करणं गरजेचं आहे का?
नाही, मला वाटत नाही की तिथून, का तर ते त्याच म्हणजे माझ्यासोबतचा इन्सिडेंट सांगतो. मी जेव्हा 11-12वीला होतो, माझ्यासोबत काय मुलं होती जे UPSC MPSC करायचं त्यांचं पण स्वप्न होतं. आणि त्यांनी काय केलं, 12वी झाली की पुण्यात आले, जे चांगले हुशार होते त्यांनी पण आर्ट्सला वगैरे म्हणजे ॲडमिशन घेतलं UPSC करायला. आणि ते 2-3 इयरमध्येच थकले गेले की म्हणजे मोटिवेशन कसं असते स्पर्धा परीक्षेमध्ये सुरुवातीला एक पीक टाइम असते की 1-2 वर्ष म्हणजे फुल डेडिकेटेडली देतातच सर्वजण, म्हणजे हा प्रत्येकजण.
प्रत्येक जण देतो.
आणि ते काय झालं, ते 3 वर्ष जे डेडिकेटेडली देणार होते ते त्यांनी ह्याच्यामध्येच म्हणजे त्यांचं ग्रॅज्युएशन पण कंप्लीट नव्हतं आणि नंतर एक सॅच्युरेशन येत जातं, म्हणजे ती जी क्रेज असते ती कमी होत जाते. आणि ते बरोबर ते जेव्हा त्यांची गरज होती मोटिवेशनची, जेव्हा डिग्री झाली तोपर्यंत ते म्हणजे ग्राफ त्यांचा पूर्ण असा डाऊनला आला जातो.
बरोबर. ग्रॅज्युएशनचं किती महत्व आहे बरं? कारण बरेच विद्यार्थी आता मुक्त विद्यापीठात ऍडमिशन घेतात आणि इकडे तयारीला येतात. काय वाटतं तुम्हाला, चांगलं ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे स्पर्धा परीक्षेसाठी?
हा, मला तर वाटतं ग्रॅज्युएशन 100% चांगलं पाहिजे, का तर तुमच्यासाठी प्लॅन बी तो आहे आणि प्रत्येकाचं म्हणजे प्लॅन बी असायलाच पाहिजे. का तर सक्सेस रेट तर किती जरी सर्वांनी मिळून जरी अभ्यास केला तर सिलेक्टेड 100, 200, 300 होणार आहेत आणि मे बी आपण त्या रिझल्टमध्ये असेल पण नसेल, असण्याची प्रोबेबिलिटी 0.012% असेल पण नसण्याची प्रोबेबिलिटी 99% आहे जवळजवळ. तर त्या प्रोबेबिलिटीचं पण लक्ष देऊन आपलं असलं पाहिजे की बाबा ग्रॅज्युएशन जरी फक्त बेसिक तुम्ही चांगलं केलेलं असलं तरी तुमच्याकडे काहीतरी राहील ना. तुम्ही मुक्त विद्यापीठातून केलं किंवा असंच डिग्री भेटायचे म्हणून केलं तर तुमच्यापाशी एकच ऑप्शन राहतोय.
बरोबर, नक्कीच. आता यासोबत जे काही नवीन विद्यार्थी या क्षेत्रात येतील, काय सांगाल तुम्ही, किती सुरुवात कशी केली पाहिजे? कारण बऱ्याच जणांना बरेच मार्गदर्शक असतात.
हा, बरोबर.
म्हणजे आज आपला हा पॉडकास्ट पाहिला किंवा वास्तव कट्ट्यावरचे आणखी बरेच पॉडकास्ट पाहिले, प्रत्येक अधिकारी वेगवेगळे काहीतरी सांगतात आणि प्रत्येकाची स्ट्रॅटेजी बरोबरच वाटते.
बरोबर.
तुम्ही काय सांगाल?
म्हणजे मला तर असं वाटतं की एक्झामची रिक्वायरमेंट आधी बघितली पाहिजे, आपण त्याला फिट होतोय का हे पण चेक केलं पाहिजे. की का तर आपला कोणता रिलेटिव्ह गेलाय, आता समजा मीच झालोय म्हणून माझ्या कुठल्या तरी आत्याचा मुलगा किंवा मामाचा मुलगा मला बघून ते तिकडं पाठवते, तर असं नसलं पाहिजे की बाबा तो झालाय पण त्यानं काय काय केलं किंवा त्याची कंडिशन काय होती. आता मी 11-12 म्हणजे 10वीमध्ये मला 91% मार्क होते, ग्रॅज्युएशनमध्ये पण मी युनिव्हर्सिटीमध्ये रँकर किंवा क्लासमध्ये टॉपर होतो. आता हे जर एखाद्या 60% किंवा 55% वाल्या मुलाने हायस्ट मला फॉलो केलं तर ते माझी स्ट्रॅटजी त्याला ॲप्लिकेबल नाही. सो त्यांनी स्वतः आधी अनालाइज केलं पाहिजे की आपल्याकडे त्या क्वालिटीज आहेत का, आपण तेवढं 2-3 वर्ष 4 वर्ष लागले तर देऊ शकतोय का, आपली फॅमिली सपोर्ट करेल का आपल्याला. आणि जर नंतर एवढं सगळं झालं आणि त्यांनी ठरवलं द्यायचीच आहे तर पहिले सिलेबस बघितला पाहिजे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स बघितले पाहिजेत आणि सर्व विचार करून, आणि जर एकदा डिसिजन घेतला तर मिनिमम 3 वर्ष तर मागं नाही हटलं पाहिजे आणि जीव तोडून दिलं तर होतेच.
बरोबर. तुम्ही अजून किती अटेम्प्ट दिले असते आत्ता जर यश नसतं मिळालं?
सर, मी ह्याच अटेम्प्टला प्लॅन बी माझा बघितलेला होता.
बरं.
मी मॅक्झिमम 1 दिला असता, का तर नशीब एकदा धोका देऊ शकतं, दोनदा देऊ शकतं, 3-4 वेळा तर मग तो माझं फेल्युअर म्हणजे स्पर्धा परीक्षा हा, तो नशिबाचा विषय नाही, हा तो माझा फेल्युअर.
ते विषय नव्हता, फक्त तुमचं फेल्युअर होतं.
आणि तो ऍक्सेप्टन्स ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे की माझं होत नाही तर दुसऱ्याला दोष न देता, सिच्युएशनला दोष न देता स्वतः मान्य केलं पाहिजे की माझं काहीतरी चुकलं असणार आहे किंवा मी कुठेतरी कमी पडतोय, का तर माझ्यासोबतचा होतोय किंवा दुसरे पहिल्या दुसऱ्या अटेम्प्टमध्ये व्हायला लागलेत, मग मी चार चार वेळा नशिबाला कसं दोष देऊ ना, काहीतरी आपण चुकतच असणार.
बरोबर बरोबर. या सगळ्या प्रोसेसमध्ये कुठे क्लासेस वगैरे काय केले?
हा, मी ऑनलाईन क्लास केला होता, मेडीजी अकॅडमी जे दिल्लीचे आहे त्यांचा ऑनलाईन क्लास केला होता.
क्लास लावणं गरजेचं असतं?
तसं पर्सनली म्हणजे ज्याचं त्याचं पर्सनल आहे, त्याचं किती म्हणजे चांगलं कॉन्सेप्ट क्लॅरिटी चांगली आहे ते, पण मला लावलेलं चांगलं वाटतं जर फायनान्शियल कंडिशन चांगली असेल किंवा तुम्ही जर लावू शकत असाल, का तर तुम्ही स्वतः जे 10 बुक्स वाचून किंवा 3-4 वेळा वाचून जेवढं तुम्हाला म्हणजे कळणार आहे ते तुम्हाला थोडं आयतं भेटलं जातं आणि तुम्ही एक स्टेप थोडं पुढे राहायला जाता. पण शेवटी हार्डवर्क प्रत्येकालाच करावं लागणार आहे, फक्त तुम्हाला सोर्सेस चांगले भेटतात.
बरोबर बरोबर. आता बरेच जण काय करतात, आता सध्या सीझन चालू आहे ऍडमिशनचा, बरेच जण काय करतात की मी आजच एक उदाहरण पाहिलं, पुण्यात यायचं, क्लास लावायचा आणि मग तिथून पुढे अभ्यासाला सुरुवात.
हा बरोबर.
म्हणजे MPSC काय UPSC काय माहीत नसतं आणि डायरेक्ट क्लास जॉईन करायचा.
हां हां.
हे खरं क्लास कधी लावला पाहिजे?
पहिले तर आपल्याला क्लिअर पाहिजे. आता पोरं UPSCचा स्टडी करते, परत MPSCचा पण एक्झाम देते, ग्रुप क देते. आता माझंच MPSC मध्ये 16वी रँक आले, पण मी सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट ग्रुप डी ची एक्झाम असते ती ग्रुप ड लेवलची, त्याची सुद्धा मी म्हणजे क्लिअर झाली नव्हती मला.
बर,
म्हणजे प्रत्येक एक्झामची एक रिक्वायरमेंट असते. आता एक IASचा मी इंटरव्ह्यू बघितलेला, तो पण म्हणला की मी IAS first रँकमध्ये झालोय, पण मी ग्रुप ब डच्या पण माझ्या एक्झाम स्टेट लेवलच्या पण नाही निघल्या. म्हणजे ज्या त्या एक्झामची रिक्वायरमेंट वेगळी पाहिजे असते आणि आधी ठरवलं पाहिजे की बाबा मला हे व्हायचं आहे ते म्हणजे कोणतं. आता तुम्ही जरी जनरल MPSC असेल तर ग्रुप बी जे कंबाईन असते त्याची रिक्वायरमेंट वेगळी आहे. त्यांना फक्त काय पाहिजे की लोकेशन काय आहे, कुठे झालं असं. आणि ते जर राज्यसेवा म्हणलं तर थोडं ॲडव्हान्स स्टडी जातो, का झालं कसं झालं. सो मुलांनी आधी विचार केला पाहिजे म्हणजे मला काय करायचं आहे आणि त्या दृष्टीने स्टडी केला पाहिजे, ना की अभ्यास चालू करायचा आणि मग एक्झाम कोणती द्यायची ठरवायची. आधी एक्झाम ठरवायची, नंतर स्टडी चालू करायचा.
अच्छा, तुम्ही अभ्यास कुठे केला?
मी पुण्यामध्ये अभ्यास केला. मी कॉलेजमध्येच चांगला अभ्यास झाला होता माझा.
ओके,
नंतर मग पुण्यामध्ये 1-2 वर्ष अभ्यास.
किती वेळ करायचा अभ्यास? 18 तास?
मी नाही, 18 तास हे मनाला सोपं जाते. मी 7-8 तास झाला असेल माझा अभ्यास. आठवड्यातून 1-2 दिवस कधी झाला पण नसेल. पण एक होतं की कन्सिस्टंटली म्हणजे सोडलं नाही. अधूनमधून माझे पण 2-3 दिवस म्हणजे खराब जात होते, हे होत होतं. पण नंतर परत वाटायचं की नाही, आई वडिलांचं स्वप्न आहे, घरून कॉल यायचा संध्याकाळी मम्मीचा पप्पाचा, काय करतोय. जेव्हा अभ्यास केलेला नसायचा तेव्हा लाज वाटायची सांगायला की <laughs> म्हणजे घरच्यांना वाटायचं दिवसभर अभ्यास केला असेल याने.
पण मग काय करतोय तर लायब्ररी म्हणजे अभ्यास आज केला का काय झालं तर तेव्हा वाटायचं की मग तेच मोटिवेशन असायचं. दुसऱ्या दिवशी मग लवकर उठून जायचो की काल थोडा कमी झालाय तर आज थोडा एक्स्ट्रा करू.
बरोबर. कारण अपेक्षेने पाठवलेलं असतं, स्वप्न पाहिलेलं असतं आणि विद्यार्थ्यांनी हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे की आपले आईबाप तिकडे कष्ट करत असतात, त्यांना माहीत नसतं त्यांच्या डोळ्याच्या आड आपण काय करतोय.
हां. हां, बरोबर. बरोबर.
पण ज्यावेळेस त्यांचा फोन येतो काय करतोय विचारतं त्यावेळेस स्वतःला कळतं, स्वतःला लाज वाटली पाहिजे आणि वाटली पाहिजे.
स्वतःची लाज वाटते.
कित्येक जणांना ती वाटत नाही आणि लाज वाटल्याच्या नंतर कमीत कमी पुढे काय करायचंय हे पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवून त्यांनी ते करणं गरजेचं आहे.
हां, बरोबर. हां. हां.
आजच्या या पॉडकास्टच्या शेवटी पालकांना काय सल्ला द्याल? कारण प्रत्येक पालकाचं, आता तुमच्या पालकांचं स्वप्न होतं, तसं प्रत्येक पालकाचं स्वप्न असतं की ज्याचा पाल्य हा तयारी करतोय, परंतु घरून पण प्रेशर असतं किंवा काही पालक असे असतात की त्यांनी एकदम फ्रीडम दिलेलं असतं.
हो. हो. हो.
काय कशा पद्धतीने पालकांनी विद्यार्थ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे?
हां, म्हणजे मला असं वाटतं की पालकांनी एकतर बंबार्डिंग नाही केलं पाहिजे, की बाबा तू हेच झालं पाहिजे. आता एखाद्याला कसं असतं इंजिनिअरिंगची आवड असते, पण बंबार्डिंग केलं जाते की तू मेडिकललाच जा किंवा काही जणांना आर्ट्सला पण जायचं असते, पण घरच्यांना वाटत असतं की इंजिनिअर करावं किंवा काही जणांना वाटतं की स्पर्धा परीक्षेमध्ये जावं. तर असं म्हणजे प्रेशर नसलं पाहिजे. जर 11वी-12वी झाल्यानंतर तुमच्या मुलाला कळायला लागतं की बाबा आपण कशात एक्सपर्ट आहे, कुठे गेलं पाहिजे. किंवा जर तुमचा MPSC मुलगा करतोय तरी 2-3 वर्ष जर झालं आणि तो होईना तर घरच्यांनी पण तुझं का होईना किंवा काय झालंय ह्याच्यापेक्षा म्हणजे त्याला सावरलं पण पाहिजे की बाबा नाही झालं तरी पण आपल्याकडे काहीतरी आहे, आपण हे करू ते करू, तू टेन्शन घेऊ नको. का तर असे विद्यार्थी आहेत की आता ते माघारी पण जाऊ शकत नाहीत, हे मायाजाळात अडकून पडलेत 7-7 वर्ष 8-8 वर्ष. तुमचे जर 4-5 अटेम्प्टमध्ये होत नाही तर क्वचित एखादा असेल की ज्याचं 7व्या 8व्या अटेम्प्टला झालं, पण त्या एकाचं एक्झाम्पल घेऊन असे लाखो विद्यार्थी आपले म्हणजे वाया पण चालले आहेत.
बरोबर. आणि निश्चित पालकांनी यासोबत समाज काय म्हणतोय याचा जास्त विचार नाही केला पाहिजे, कारण समाज काय म्हणतोय याचा त्यांच्यावर परिणाम होतो आणि त्यांच्या बोलण्याचा परिणाम त्यांच्या पाल्यावर होत असतो.
विचार हा नाही केलं.
नक्कीच खरं तर तुम्ही वास्तव कट्ट्यावरती आला आणि खरं तर तुम्ही 2 पोस्ट घेतल्या आणि पहिल्याच अटेम्प्टमध्ये तुम्ही स्वतःला सिद्ध केलं होतं की हां मी हे करू शकतो. त्याच्यामुळे तो कॉन्फिडन्स होता, ती ताकद होती. काही आपल्या सिस्टीमचा भाग आहे, MPSC प्रोसेसचा काही भाग आहे, त्याच्यामुळे कदाचित तुम्हाला त्या एक्झाम ओव्हरलॅप झाल्यामुळे तुमचा दुसरा अटेम्प्ट तुम्ही प्रिलियमच फेल झाले, परंतु तुम्ही स्वतःला सिद्ध करून दाखवलं. आईवडिलांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते पूर्ण करून दाखवलं आणि यापेक्षा मोठे कुठलीच अपेक्षा कुठल्याच आईवडिलांची नसते. अर्थात तुम्ही वास्तव कट्ट्यावरती आला आणि खरं तर तुमचा हा जो प्रवास होता, वास्तववादी प्रवास, तो मांडला, त्याबद्दल आपलं खूप खूप आभार. Thank you.
Thank you sir.